महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पहाटेच्या सुमारास अहिल्यानगरमध्ये एक खाजगी बसला भीषण आग, सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. बस आणि प्रवाशांचे सामान मात्र जळून खाक. अहिल्यानगरमध्ये पहाटेच्या सुमारास सोलापूर बायपासवर एका स्लीपर कोच बसला आग लागल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेवेळी स्लीप कोचमध्ये बसलेले 30 ते 32 प्रवासी प्रवास करत होते. दरम्यान आग लागल्याचं लक्षात येताच RTO अधिकारी हर्षल जगताप आणि सुनील पाटील यांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य सुरू केले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीनं प्रयत्न करत प्रवाशांना बाहेर काढत सुरक्षित स्थळी हलवले. मात्र या भीषण अग्नितांडावर स्लीपर कोच बस आणि प्रवाशांच्या संपूर्ण वस्तू जळून खाक झाल्या आहेत. तर सर्वांचे दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आमचे बॅगे, कपडे सगळे गेले आमचे. काही काहींचं सोनं पण होतं, मोबाईल होते.
सांभाळत नाही म्हणून
कोणाला लेकरं बाळ सांभाळत नाही कोण.
वेळेवर RTOची गाडी आली, त्याच्यामुळे सगळ्याचा जीव वाचला.
माणसं, लेकरं बाळ आहेत आमची बिचारं बारीक बारीक. हा.
कमीत कमी खरंच RTOचे उपकार.
की गाडीला आग लागली म्हणून.
जगताप साहेब, तुम्ही आले म्हणून लहान लेकरं तरी वाचले, नाही तर वाटोळं झालं असतं
वाचले.
ड्रायव्हरने निदान लोकांना सांगितलं पण नाही की गाडीला आग लागली किंवा काय लागली.
सगळ्यांचं. ड्रायव्हर, किन्नर यांनी काही कल्पना दिली नाही.
एका पोराचं
आम्ही घाबरून गेलो तर आमचे मौल्यवान वस्तू आतमध्येच राहिल्या सर.
वाचलं तेच महत्वाचं.
हा, पोरांना हे कसं तर आम्हाला माहिती नाही.
तुमचे खरंच आम्ही आभार मानतो.
किती होते प्रवासी?
टोटल जवळजवळ 30 ते 32 प्रवासी होते.
लहान मुलं वगैरे सगळे सुखरूप आहेत ना?
सगळे सुखरूप आहे. तुमच्यामुळं बरीच सोय झाली आणि तुम्ही वेळेवर आलात. आम्ही मनापासून तुमचा धन्यवाद मानतो.
नाही, तुमची आता गाडीची व्यवस्था ते त्यांनी मागवलेली दुसरी गाडी, त्याच्यात जर नाही झाली तर अजून आपण एखादी गाडी थांबवू, त्याच्यात तुमची व्यवस्था करून देऊ.
धन्यवाद साहेब आणि तुमचे खरंच उपकार. पण बाकी कोणी आम्हाला मदतीला आलं नाही, ड्रायव्हर नाही, किन्नर नाही, कोणी
ते आता सामान किती तुमचं राहिलेलं उरलेलं काय असेल ते एकदा चेक करून घेऊ.
सामान आमचं राहिले मध्ये, आपण ते बोलू.
गाडी विजवलेली त्यांनी आता पूर्णपणे.
नाही, पण याच्यात तुमचं मोलाचं श्रेय आहे.
नाही, ते तर आमचं कामच आहे ॲक्च्युली, कर्तव्यच पार पाडतोय आम्ही.
मनापासून धन्यवाद तुमचे.
सगळे कपडे जळाले, सगळं जळालं आमचं.
चांगलं काम होतं त्यांचं, बरोबर आहे.
सांगितलं नाही.
बारकं पोरगं होतं ते आरडलं.
बंद केली
आजी आजी उतरा म्हणलं, आग लागली म्हणलं.
गाडी चालू उड्या मारल्या कोणी कोणी तर गड्या.
नाही, दिवस पण चांगला होता.
नाही, पण म्हणून आम्ही जवळून बघितलं सगळ्यांनी.